नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना सी फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण तिसरे. बिंबाच्या इतर हट्टाचं ताईंना काही वाटत नसे, परंतु गरीब आई बापांना पुरवताच येऊ नयेत असे हट्ट ती करू लागली व त्यातून तिचं रुसणं फुगणं निघालं की ताईंची सहनशक्ती व माया संपत असे. पुढच्या चौकातल्या श्रीमंतांच्या मुलींची ख्याली खुशाली दृष्टीस पडल्यामुळं तशी सुख आणि तशाच चैनी आपल्या वाट्याला याव्यात असं बिंबाला वाटे. यात तिचा दोष म्हणता येण्यासारखा नव्हता हे ताईंना कळत असे. मोठ्या माणसांना देखील तसंच वाटतं, परंतु श्रीमंतांच्या पोरीबाळींना जे शक्य आहे ते आपल्याला शक्य नाही हा विचार बिंबाला समजायला हवा असं त्यांना वाटे. त्या तिला म्हणत, आता तू लहान आहेस का? आमच्या वेळेस तुझ्या वयाच्या मुलींची लग्न होत असत. बिंबाला ती समजून पटत नसे. ताई संतापानं तिच्यावर तोंड सोडीत. या गोष्टी काकांच्या नजरेला पुष्कळदा येत. बिंबा आपलं जसं चटकन ऐकते तसं आईचं ऐकत नाही हे त्यांच्या लक्षात येई. त्याबद्दल योग्य वेळ पाहून ते बिंबाला उपदेशही करीत, परंतु आपली चूक कबूल करण्याऐवजी बिंबा त्यांना विचारी, मग आईनं कशाला मला वाईट साईड बोलावं? मायलेकीत एक चमत्कारिक अडी उत्पन्न झाली होती. बिंबा हट्ट करी म्हणून ताई संतापानं तिला दुरुत्तर करीत आणि त्या दुरुत्तर करीत म्हणून त्यांचं मुळीच ऐकायचं नाही असं बिंबा मनाशी ठरवी. तथापि मायलेकीतली ही वादळं वरचेवर उठत तशी शमत ही. काय वाटेल ते झालं तरी बिंबाच्या अंगाला हात लावायचा नाही असं काकांनी ताईंना बजावलं होतं. त्यांच्या त्या उपदेशाबाहेर ताई कधी वाकल्या नव्हत्या आणि आज बिंबाला त्यांनी झोडपून काढलं होतं. हातातल्या बांगड्या पिचवून घेतल्या होत्या. न जेवता उपाशीपोटी बिंबा निजली होती. स्वतः ताई देवापुढे पडल्या होत्या. रडता रडता थकून झोपी गेल्या होत्या. ताईंच्या मोकळ्या हाताकडे व मनगटाजवळच्या रक्ताच्या डागाकडे बघत काका स्तब्ध राहिले. काय बोलावं त्यांना सुचेना. ताईच डाव्या पंजानं आपलं उजवं मनगट झाकीत म्हणाल्या, मी उगीच मारेन का? काका काही न बोलता खाली बघत राहिले. ताई पुढं म्हणाल्या, संतापाच्या भरात मी तिला मारलं खरं, पण नंतर दुःखानं माझीच आतडी पिळवटून निघाली. सोन्यासारख्या मुलीला ज्या हाताने मारलं ते तोडून टाकावंसं वाटलं मला. देवापुढं किती वेळ बसले, अपराध कबूल केला, पुन्हा असं न करण्याची शपथ घेतली, पण वरचेवर देवाला विचारावंसं वाटे, देवा नारायणा, मुलीचा असा स्वभाव होत गेला तर त्याचं पुढं कसं होईल? गरीबाच्या पोटी तिला घातलंस, गरिबीत समाधान मानायची बुद्धी दे देवा, तिला दे.
मनाशी नवस केलं. काकांनी मध्येच विचारलं, इतकं होण्यासारखं बिंबानं आज केलं तरी काय? कोणता हट्ट केला? काही विचारू नये. आता ती लहान आहे का? मला फार काळजी वाटते तिची. मी बिंबावर रागावते, संतापते. इकडे वाटत असेल तिच्यावर माझी माया नाही, पण तसं नाही हो. उलट मायेपोटीच रागावते ना. तिच्या कल्याणासाठीच आज तिला मारलं ते देखील. पण झालं तरी काय आज? मला काही तर्क करता येत नाही, सांगा तरी. व्हायचं काय, नेहमीच. नेहमीच कसं? आजपर्यंत तुम्ही कधी मारलं नव्हतं. आज माझा अगदी तोल सुटावा असं असंच केलं ना मुली तिनं. काय के काय केलं ना काय? मला कळू द्या तरी. आपण मलाच दोषी ठरवणार, मला माहीत आहे. त्याचाच फार खेद झाला मनाला. जी मला तळ हाताच्या फोडासारखी तिच्यावर रागावले, हात टाकला याचं तर दुःख झालंच, परंतु आपल्याला कळल्यावर आपला राग माझ्यावर होईल या कल्पना रडा आवरे ना. बोलता बोलता दुर्गाताईंना अनावर हुंदके आले. त्याने एकदम पदरात तोंड झाकलं, फडताळाच्या एका फळीवर डोकं टेकलं आणि त्या उद्गारल्या, आपली क्षमा कोणत्या शब्दांनी मागू? काका म्हणाले, क्षमेची भाषा कशाला बोलता? आजपर्यंत कधी अमुक गोष्टीत तुमचा अपराध झाला असं म्हटलंय का? आपण मला नेहमी सांभाळून घेत आला आहात. असं म्हणताना ताईंचा गळा आणखीनच दाटून आला. छे छे, खरं म्हणजे तुम्हीच मला सांभाळीत आला आहात. आपला संसार सुखाचा झाला आहे, त्याचं सारं श्रेय तुम्हाला आहे. किती आनंदात असता तुम्ही. असं रडताना मी तुम्हाला कधी पाहिलेलं नव्हतं. दुर्गाताईंनी पदरानं डोळे स्वच्छ निपटून काढले. फडताळावर ठेवली मान उचलली आणि किंचित पुढे झुकून त्या म्हणाल्या, मला रड येतं ते भीतीनं. कसली? बिंबाची भीती वाटते मला. तिच्या मनातल्या कल्पनांची भीती वाटते. त्या तिच्या डोक्यातून जातील की नाही याची चिंता वाटते. गरिबीत समाधान राहण्याची तिची वृत्ती नाही. तिच्या मनाची धाव श्रीमंतीकडे आहे, चैनीकडे आहे. अशानं ती आम्हाला दुःखी करेल, स्वतः दुःखी होईल. आता काही ती लहान नाही, पण किती सांगितलं तरी आपला हट्ट सोडतच नाही ती मुळी.
विनाकारण मारीन का तिला मी? पण आज आज अगदी डोकं भडकवलं ना तिनं माझं. काकांनी पुन्हा विचारलं, पण काय केलं काय? दुर्गाताई चटकन बोलल्या नाहीत. देवघरातल्या समईच्या ज्योतीकडे बघत राहिल्या. मग त्या म्हणाल्या, पुढच्या चौकातले डोंगरे आहेत ना? त्यांनी मान वळून काकांकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. काकांनी रुकारार्थी मान हलवली, परंतु त्यांच्या भुवया दुमडल्यासारख्या झाल्या व कपाळावर आठी आलेली दिसली. जणू ते विचारत होते, बिंबाच्या हट्टाचा आणि भाऊसाहेब डोंगऱ्यांचा काय संबंध? भाऊसाहेब डोंगरे म्हणजे पुढच्या चौकात राहणाऱ्या लोकांपैकी सगळ्यात श्रीमंत आणि चैनी गृहस्थ होते, हे त्यांना माहीत होतं. सरकारी शेतकी खात्याच्या कचेरीत त्यांना मोठ्या पगाराची नोकरी होती. गृहस्थ मोठे छान छोकी करणारे आणि बडेजाव दाखवणारे होते. ते आपल्या गॅलरीत उभे असले आणि खालच्या चौकातून जाता येताना काका त्यांना दिसले की तोंडातली सिगरेट काढून, काय बुवा ठीक आहे ना, असं विचारायला ते कधी चुकत नसत. एखाद्या वेळेस ते म्हणत, या की वर जरा. काकांना वेळ असला की ते कधीमधी वर जातही. भाऊसाहेबांच्या बैठकीच्या खोलीत एका भिंतीला लावून ओळीनं मांडल्या खुर्च्यांची बैठक होती. तशीच दुसऱ्या भिंतीशी पेशवाई थाटाची गाद्या लोडांचीही बैठक होती. भाऊसाहेब काकांना गादीवर लोडाशी टेकून बसायला लावीत आणि विचारित, काय बुवा आमच्या घरी केव्हा कीर्तन करणार? हं? अमक्या दिवशी ठरवूया असं ते निकरानं कधीच म्हणत नसत. तेव्हा काकांनी ओळखलं होतं की हवा पाण्याच्या प्रश्नांपैकीच त्यांचा तो केवळ औपचारिक प्रश्न समजायचा. म्हणून ते फक्त हसून म्हणत, केव्हा म्हणाल तेव्हा. मग तो विषय तेवढ्यावरच संपत असे. आणि कोणत्या प्रकरणात उत्तम इंग्रजी मसुदा लिहून आपण साहेबाला कसं खुश केलं, कोणत्या प्रकरणात कलेक्टरांकडून लिहून आलेल्या पत्राला कसा जबाब देऊन आपण त्याचा मुद्दा त्यावरच उलटवला इत्यादी स्वपराक्रमाचं आख्यान भाऊसाहेबच सुरू करीत व काकांना श्रोत्याचं काम करावं लागे. मध्येच ते ओरडून सांगत, अरे बुवा आलेत बरं का, चहा कर चांगल्यापैकी. काका म्हणत, मी चहा घेत नाही भाऊसाहेब. मग ते ओरडत, बुवांसाठी दूध आणा. कधी कधी भाऊसाहेबांना काकांशी वेदांताची चर्चा करण्याची लहर येई. अशी लहर आली की ते म्हणत, आम्ही ग्रॅज्युएट झालो शेतकीचे, पण पण शंकराचार्य वाचण्याचा नाद आम्हाला तरुणपणापासूनच होता बरं का बुवा. हम्म काकांपासून वेदांतविषयक चार गोष्टी शिकण्याच्या इच्छेपेक्षा वेदांती परिभाषा आपल्याला किती अवगत आहे त्याचं प्रदर्शन करण्याच्या बुद्धीनंच ते बोलत राहत. काकाही सौजन्य राखण्यासाठी त्यांना छेडण्याऐवजी त्यांचं कौतुक केल्याप्रमाणे त्यांचं बोलणं ऐकून घेत. त्यानंतर ते दूध घेत आणि बरं भाऊसाहेब चलू आता असं म्हणून त्यांचा निरोप घेत. पुढच्या चौकातले भाऊसाहेब डोंगरे त्यांना माहीत होते, परंतु ताईंनी बिंबाला मारण्याचा जो प्रकार झाला त्याचा डोंगऱ्यांशी काय संबंध होता त्याचा काकांना तर करता येईना. हम्म एवढाच प्रश्नार्थी उद्गार काढून ते बघत राहिले. ताईंच्या तोंडची पुढची हकीकत ऐकू लागल्यावर मात्र त्यांच्या मनातले आश्चर्य ओसरू लागले. भाऊसाहेब डोंगऱ्यांना रत्ना नावाची मुलगी होती. ती बिंबाहून चार वर्षांनी वडील होती, परंतु तिचं आणि बिंबाचं मोठं रहस्य होतं. वयातल्या फरकामुळे दोघींचे खेळ आणि सवंगडी वेगवेगळे होते, परंतु रत्ना वरचेवर बिंबाकडे येई आणि आपल्या समवयस्क मैत्रिणींच्या घोळक्यात खेळायला तिला आग्रहानं घेऊन जाई. वयानं आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलांनी खेळायला बोलावलं की लहान मुलांचा स्वाभिमान संतुष्ट होऊन त्यांना एक विशेष आनंद होतो. अशी मोठी मुलं त्यांना चटकन प्रिय होतात आणि त्यांचं बोलणं, चालणं, हसणं, वागणं त्यांना अनुकरणीय वाटू लागतं. काही बोलायचं झालं तरी डाव्या हाताच्या पसरल्या पंजाची हालचाल बिंबा करू लागली आणि डावी भुवई चढवू लागली. तेव्हा दुर्गाताईने ओळखलं की डोंगऱ्यांच्या रत्नापासून हा नवा अभिनय तिनं उचलला असला पाहिजे. ती खोड बिंबानं टाकावी म्हणून त्यांनी दोन चार वेळा तिला सांगून पाहिलं. प्रथम तिची चेष्टा केल्याप्रमाणे, नंतर दटावून. पण बिंबा दरवेळेस म्हणायची, रत्नाची आई तिला नाही राग भरत. या तिच्या उत्तरात दुहेरी अभिप्राय होता. एक असा की रतनसारखी श्रीमंतांची मुलगी ज्या अर्थी असा पंजा हलवते आणि भुवई चढवते त्या अर्थी तसं करणं चांगलं असलं पाहिजे, आणि दुसरं असं की रत्नाला राग न भरणारी तिची आई जास्त चांगली. दुर्गाताईंनी नापसंती किंवा विरोध दाखवायचं सोडूनच दिला होता. रतन नाटकाला जाणार असली की बिंबाला म्हणे, तू चल की आमच्याबरोबर, आईला विचारते, असं म्हणून बिंबा घरी धाव घेई. आई धाडणारच अशी तिची खात्र असे. नको एवढंच तुटक शब्दात ताईंच्या तोंडून ऐकला की तिला आश्चर्याचा आणि निराशेचा धक्काच बसत असे. का नको या तिच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं ताई टाळत आणि तिनं अधिकच खोदून विचारला आणि रडायला आरंभ केला तर तिला जवळ घेऊन जे उत्तर त्या देत ते बिंबाला पटत नसे.
आपल्यासारख्या गरिबांनी नाटकं पाहायला कुठले पैसे आणायचे, हा प्रश्न बिंबाला वेडेपणाचा वाटे. काका कथा आटोपून घरी आले की ताईंच्या जवळ पैसे देत असत, ते पुष्कळदा बिंबाच्या देखतच. एवढे पैसे नाटकाचं तिकीट काढायला सहज पुरण्यासारखे होते. किती पैसे जवळ असले म्हणजे माणूस श्रीमंत समजावं, त्याचं मोजमाप बिंबाला ठाऊक नव्हतं. मोजमाप असतं याचीच मुळी कल्पना नव्हती. तिचे काका पैसे घरी आणीत होते, आईजवळ देत होते, अर्थात ते गरीब नव्हते. मग आपल्या आईनं वारंवार आपल्यासारख्या गरिबांनी हे शब्द तोंडावाटे का काढावेत याचा तिला उलगडा होत नसे. अमुक गोष्ट नको, तमुक गोष्ट नको असं म्हणणारी आई आपल्यावर मायाच करीत नाही असं ती मनाशी ठरवी. गरिबीचा अर्थ थोडासा समजण्या इतकी बिंबा मोठी झाली तेव्हा तिच्या मनाची एक निराळीच प्रतिक्रिया होऊ लागली. आपण गरीब आहोत हे तिला समजलं, परंतु त्या गरिबीची बंधनं का मानायची? श्रीमंतांच्या मुलीप्रमाणे आपण का वागायचं नाही? आपल्यासाठी आईबापांनी खर्च का करायचा नाही असं बंडावा तिच्या मनानं सुरू केला. आज तो प्रसंग घडला त्याचं कारण हेच होतं. भाऊसाहेब डोंगऱ्यांच्या रतननं आपल्या दहा बारा मैत्रिणींना फराळाला बोलावलं होतं. दुर्गाताई काकांना सांगू लागल्या, तिचा वाढदिवस होता. आठ दिवसांपूर्वीच ती आली आणि म्हणाली, ताई बिंबाला धाड बरं का. मी म्हटलं धाडीन. त्या दिवसापासून बिंबानं सारखा हट्ट घेतला की मला जरी काठी खणाची परकळ चोरी करून देशील तरच मी रतनकडं फराळाला जाईन. तिच्या साऱ्या मैत्रिणी कशा नटून थटून येतील, पटकूर नेसून त्यांच्यात गेलं की ते चेष्टा करतील माझी. गरीब कथेकऱ्याची मुलगी म्हणून मला कितीदा हिणवून घ्यावं लागतंय. रतन सुद्धा पुष्कळदा म्हणते, काय ग तुझे कपडे हे, एक दागिना नाही तुझ्या अंगावर, मोत्याचे डूल तरी घेऊन द्यायला सांग आईला. इतकी देखणी आहेस, आईला म्हणावं माझ्या रूपाचं काही चीज कर, मला मोत्याची डूल घेऊन दे, आणखी जरी काठी नवी परकर चोळी शिव, तरच जाईन मी रतनकडे फराळाला. मी तिच्याशी वाद घातला नाही, आपलं हू हू केलं. आई पाच दिवस चारच दिवस उरले अशी आठवण ती मला करीत होती. मी बरं बरं म्हणत होते. मध्येच केव्हा ती खुशीत असली की गोड शब्दांनी समजूत काढीत होते तिची. दरवेळेस ती म्हणे, बरं नको करूच काही, मी रतनकडे जाणारच नाही फराळाला म्हणजे झालं. पण मला वाटत होतं फराळाच्या दिवशी रतनचं बोलावणं आलं की ती जाईल, हट्ट करायची नाही. पण माझा हा हिशेब चुकला. अगदी भलताच फारच केला ना बिंबानं. बोलता बोलता काकांकडे लावली नजर ताईने एकदम वळवली. पदराचं टोक वर घेऊन डोळ्यावर घट्ट धरलं आणि खालचा ओठ दातांनी दाबला.
ज्या प्रकाराचं वर्णन त्या करणार होत्या त्याची आठवण देखील त्यांना असह्य झाली असावी. तोंडातून मोठा हुंदका बाहेर पडणार असं भय त्यांना वाटलं असावं. डोंगऱ्यांची रतन बिंबा, ए बिंबा अशा हाकामारीत संध्याकाळी पाच वाजता आली. तेव्हा रास्त्यांच्या मंदिरातील कीर्तनासाठी काका गेलेले होते. पुढच्या खोलीत बिंबा दिसली नाही म्हणून रतननं पुन्हा हाक मारली, तरी जबाब मिळाला नाही. तेव्हा स्वयंपाकघरात डोकावून तिनं विचारलं, ताई बिंबा कुठे आहे? माझ्या बहुतेक साऱ्या मैत्रिणी आल्या, बिंबा आली नाही म्हणून तिला बोलवायला आली. कुठे आहे ती? तिनं पाहिलं तो ताई चुलीजवळ बसून डोळे पुसत होत्या. चूल तर पेटलेली नव्हती, धूर नव्हता. ताई रडत आहेत अशा संख्येनं रतन थोडी चपापली, पण तिनं पुन्हा विचारलं, ताई कुठं आहे बिंबा? ताईंनी चटकन उत्तर दिलं नाही. चार वाजल्यापासून ताई बिंबाच्या मागे लागल्या होत्या. अगं तुला रतनकडे फराळला जायचंय ना? तुझे केस विंचरू का मी? फक्त नको एवढ्याच एका शब्दापलीकडे बिंबा त्यांना उत्तर देत नव्हती. ताईंनी काही वेळानं पेटीतून तिची परकर चोळी काढली, कोनाड्यातली वासाच्या तेलाची बाटली काढली आणि तिला बोलावून त्या म्हणाल्या, ये तुझे केस विंचरते, ये. आतल्या खोलीतून ओरडून बिंबानं सांगितलं, माझे केस बीस काही विंचरायचे नाहीत. ताईने खोलीत डोकावून पाहिलं तो बिचारी बिंबा उशीवर तोंड पालतं करून सतरंजीवर पडली होती. आश्चर्याच्या आणि रागाच्या स्वरात त्यांनी विचारलं, बिंबा हे ग काय? साडेचार वाजून गेले, उठ ना आता, रतनकडे जायचंय तुला. तुझी परकर चोळी काढून ठेवली आहे मी. उशीवर पालतं घातलेलं तोंड तसंच ठेवून बिंबा म्हणाली, तो परकर आणि ती चोळी पेटीत परत ठेवून दे. म्हणजे काय? म्हणजे असं की मी रतनकडे जाणार नाही. जाणार नाही म्हणजे? तिनं एवढ्या आग्रहानं बोलवलंय, जायला हवंच तू. असं म्हणताना ताई तिच्याजवळ खाली बसल्या व त्याने आपल्या हाताने तिची मान हळूच वळवली. बिंबानं ताईंचा हात झटकल्याप्रमाणे दूर केला आणि म्हटलं, जायला हवं जायला हवं असं उगीच खोटं कशाला म्हणतेस तोंडानं? म्हणजे ग काय? मी रतनकडे जावं अशी तुझी मनापासून इच्छा कुठं आहे?
हे बरं बाई बोलणं तुझं. चार वाजल्यापासून मीच नागं मागं लागले तुझ्या उठ उठ म्हणून, आणि वासाच्या तेलाची बाटली काढून मीच ना म्हणते तुला केस विंचरते म्हणून. होय ग होय, तूच. त्याचाच मला भारी राग येतोय, तुझ्या खोटेपणाचा, लबाडीचा. ते शब्द ऐकून ताई चांगल्याच चपापल्या. इतके उद्धट शब्द बिंबाच्या तोंडून निघावेत याचं त्यांना आश्चर्य वाटलं. हळू आवाजात परंतु दृढ स्वरात त्या म्हणाल्या, बिंबा, हे तू काय बोलते आहेस? कुणाला बोलते आहेस? बिंबा चपापली नाही. ती म्हणाली, तुला तुला बोलते आहे. बोलायला सोडीन की काय मी? खोटं बोलून फसवलीस कशाला? जरी काठी परकर चोळी शिवीन म्हणालीस कशाला? मग शिवलीस का? ताईंनी मान खाली घातली एखाद्या अपराध्याप्रमाणे. बिंबा म्हणाली, आता का गप्प बसलीस? बोल की. ताई हळूच म्हणाल्या, बिंबा, तुला कितीदा सांगितलं की तुझी एखादी हौस पुरी करण्यात मला आनंद वाटणार नाही का? पण जिथं पैशाचा प्रश्न येतो तिथं नाईलाज होतो, मन मारावं लागतं. उठ, आहे ती जुनी चांगली परकर चोळी घाल. बिंबा एकदम उठून बसली आणि कावल्याप्रमाणे म्हणाली, काय ग तुझा छळ आई? ती जुनी परकर चोळी घालून घालून विटून गेली आहे ती. आपल्या चिमा मोलकरणीच्या मुलाला तरी शोभेल का ती? त्या लक्तरात जाऊ मी? मला पाहता साऱ्या मुली म्हणतील, या भिकारणी बाई कोपऱ्यात खरकटी भांडी ठेवली आहेत तेवढी घासा. भांडी घासासाठी जाऊ काय सांग? बिंबाचं ते बोलणं ताईंच्या अगदी जिव्हारी लागलं. परंतु अजानपणामुळे पोटच्या मुलीनं कडू शब्दांचे फटकारे मारले तरी ते मनावर घेऊ नयेत एवढा विवेक त्यांना करता येत होता. त्यांनी औंढा गिळला आणि माईच्या स्वरात म्हटलं, असं बोलू नये बिंबा. तुला मोत्याचे डूल करणं आणि जरीकाठी चोळी शिवणं शक्य नाही याचं मला किती वाईट वाटतं ते तुला कळायचं नाही. माझ्या अंगावरचं लुगडं बघ, बघवत नाही इतकं विटलं आहे ते, तरी मी ते नेसते आहे ना. आपण गरीब आहोत हा समज घ्यायला हवा. तू आता लहान नाहीस. बिंबा एकदम उसळून म्हणाली, गरिबांनी जन्म कशाला द्यावा मुलांना मग? गरीब कथेकऱ्याची मुलगी म्हणून घेण्याचा मला आता वीट आला आहे. हे ऐकल्यावर मात्र ताईंच्यानं राहवलं नाही. फाडकन तिच्या मुस्कुटात मारली व त्या म्हणाल्या, चुप चुप काय म्हणून एकदा सोडून दहा दा म्हणेन. प्रत्येक वेळेस तुझं तोंड फोडीन मी. तू काय समजलीस, काय समजलीस? असं म्हणून ताईंनी तिच्या डाव्या गालावर आणखी दोन तीन वेळा बोटं ओढली. ओरडत विवळत बिंबा दूर सरकली.
जे शब्द तोंडाशी आले ते बाहेर पडून न देण्याचा प्रयत्न करीत खाली मान घालून घट्ट मिटलेल्या डोळ्यावर बोट दाबून धरून ताई जागच्या जागी बसल्या. असा किती वेळ गेला कुणास ठाऊक. मग ताईंनी वर मान करून बिंबाकडे पाहिलं. त्यांचं मन कळवळून आलं. सारा संताप दुःख गिळून टाकून शांत स्वरात त्या म्हणाल्या, बिंबा ऐक माझं, रतन आता बोलवायला येईल तुला, आटप. त्या उठून तिच्याजवळ गेल्या आणि चल तोंड धू स्वच्छ, मी तुझे केस विंचरते असं म्हणून तिला जवळ ओढण्यासाठी त्यांनी हात पुढे केलाय. बिंबानं त्यांच्या हातावर एकदम चापट मारली आणि ओरडून म्हटलं, ती जुनी लखतरं घालून मी जाणारच नाही, नाही जाणार. तू जा पाहू इथून जा. ताईंना फार दुःख झालं. रागाची उसळीही आली, परंतु अधिक काही बोलण्याऐवजी त्या मुकाट्यानं स्वयंपाकघरात जाऊन चुलीपुढे बसून रडू लागल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.